मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला राज्यात कमालीचा अभूतपूर्व प्रतिसाद मिळत असतानाच विरोधक टीकाही करत आहे. सत्ताधारी विरोधकांना प्रत्युत्तर देत असतानाच प्रकरण एवढ्यावर थांबत नाहीये, तर आता लाडकी बहीण योजनेत चक्क सरकारलाच गंडवण्याचा प्रयत्न झालाय. काही कथित लाडक्या भाऊरायांनी चक्क लाडक्या बहिणींच्या योजनेत घुसखोरी केल्याचं समोर आलंय. अकोल्यात नुकत्याच एका पुरुषाचा अर्ज छाननी दरम्यान समोर आलाय. त्यात या पठ्ठ्याचा करानामा पाहून प्रशासकीय यंत्रणाच हादरून गेली आहे. ladki bahin योजनेला राज्यात जबरदस्त प्रतिसाद मिळत आहे. 1 कोटींहून अधिक महिलांनी या योजनेचा लाभ घेतलाय. महिलांच्या खात्यात योजनेची रक्कम पण जमा झाली आहे. पण लाडकी बहीण योजनेत भाऊरायांनी चक्क घुसखोरी केल्याचं समोर आल्याने प्रशासन आता डोक्याला हात लावून बसलाय. आधीच काम जास्त आणि त्यात हा प्रकार. अकोल्यात नुकतंच एका पुरुषांनी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज दाखल केला होता. विशेष म्हणजे या पठ्ठ्याने योजनेसाठी महिलेच्या वेशात एक दोन नाही तर तब्बल 30 अर्ज दाखल केल्याचं समोर आलंय. सातारा जिल्ह्यातल्या एका पुरुषानं तर 30 महिलांचा आधार कार्डचा वापर करून या योजनेसाठी 30 वेगवेगळे अर्ज केलेत. या 30 पैकी 26 अर्जांचे खाते तर एकाच बँकेचे निघालेत. हे खाते एका सरकारी बँकेचं असल्याचं समोर आलंय. या पठ्ठ्यानं हा महाघोटाळा करत लाडकी बहीण योजनेचा चुना लावण्याचा प्रयत्न केलाय. विशेष म्हणजे या खात्यात योजनेची रक्कम जमा झाल्याचंही बोललं जात आहे. या प्रकरणात पनवेल तहसील कार्यालयात तक्रार दाखल केल्यानंतर हा सर्व प्रकार समोर आलाय. या आरोपीनं लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी पनवेलमधील महिलांचे फोटो वापरले, पण त्यात महिलेनं तक्रार दाखल केली आणि प्रशासनानं चौकशी केली तेव्हा त्याच्या पायाखालची वाळूच सरकली. लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी या आरोपीने आधी महिलांचे वेगवेगळे कपडे घातले. पंजाबी सूट, पोलक, साडी, विविध केशरचना करत त्याने स्वतःचे फोटो काढले. असं त्याने 27 फोटो काढले. स्वतःची महिलांच्या 27 रूपात त्याने हे फोटो काढले. या प्रत्येक फोटोला, छायाचित्राला त्याने वेगवेगळ्या महिलांचं आधार कार्ड जोडलं. विशेष म्हणजे त्याचे सर्व अर्ज मंजूर झाले. त्याच्या सहकारी बँकेतील खात्यात योजनेची रक्कम सुद्धा जमा झाल्याची माहिती समोर आली आहे. खारघर येथील एका महिलेनं लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज दाखल केला, पण प्रत्येक वेळी त्यांचा अर्ज नामंजूर होत होता. दरम्यान 15 ऑगस्ट नंतर अनेक लाभार्थ्यांच्या बँक खात्यात रक्कम जमा झाली. प्रशासनाने महामुनी यांना त्यांच्या नावावर योजनेचा हप्ता जमा झाल्याचं सांगितलं. त्यावेळी त्यांनी अर्जच नामंजूर झाल्याचं निदर्शनास आणून दिलं. त्यानंतर प्रशासनाने चौकशी केली आणि आधार कार्डशी संलग्नित असलेला मोबाईल क्रमांक शोधून काढला आणि त्यानंतर हा भांडा फुटला. एका अर्थी राज्यात सरकारनं चांगली योजना काढली असली तरी अपात्र आणि पुरुष मंडळीही या योजनेचा लाभ घेण्याचा प्रयत्न करतायत. त्यामुळे प्रशासनावर आणखीनच सगज राहण्याची वेळ आता आली आहे.